कसपटेंनी जी काही बोलून दाखवली की बाबा त्यांना पोलिसांच्या ह्याच्यामध्ये सवलत मिळते किंवा राजकीय पाठबळ, तर राजकीय पाठबळ त्यांना नाहीये. पण हगवण्यांचे जी म्हणजे वैष्णवीची जी सासू आहे तिचे भाऊ Jalinder Supekar IPS superintendent of Aurangabad हे आहेत. मग त्यातनं त्यांना जर ती काही सुविधा किंवा विशेष सवलत मिळाली असेल त्याची चौकशी करून त्या पोलिसां म्हणजे जे कसपट्यांनी सांगितले त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. परंतु राजकीय कुठलाही
तुम्ही म्हणाल की कसपट्यांची तुम्ही एक प्रकारे माफी पण मागितली की त्यांचं
हो, कारण का मला लाज वाटते अहो. आज लक्षात घ्या, ते कसपटे धायमूक करून रडतायत, त्यांची मुलगी गेली आणि पोस्टमॉर्टम मध्ये ते 20-20 खुणा येत आहेत. ही सोपी गोष्ट नाहीये. आणि मला नव्हतं माहिती की हगवणे आमचे आहेत का नाही आहेत. पण जर हगवणे आमचे आहेत तुम्ही माध्यमातून दाखवलं तर आम्हाला लाज आहे या गोष्टीची की ते आमच्या पक्षात होते, पण ते खरंच म्हणजे ते फक्त कार्यकर्ते होते हे ऐकल्यानंतर हो, पण ती जबाबदारी आमची की असले कार्यकर्ते आमचे नाहीयेत.
तरी माफी मागितली.
म्हणून कसपट्यांची माफी मागणं हे आमचं काम आहे. आम्हाला जबाबदारी झटकून चालणार नाहीये. आम्हाला त्या जबाबदारी जे गुन्हे झाले त्या जबाबदारीतनं गुन्हेगारांना शिक्षा देणं हे आमचं काम आहे आणि ते आम्ही केलं.